महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी S T V Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
दोंडाईचा नगरपरिषदमध्ये नगराध्यक्षपदासाठी नयन कुवर रावल बिनविरोध, भाजप कार्यकर्त्यांचा जल्लोष. दोंडाईचा नगरपरिषदेच्या नगराध्यक्षपदाच्या छाननी प्रक्रियेत आज मोठी घडामोड समोर आली आहे. नगराध्यक्षपदासह सात नगरसेवक बिनविरोध निवडून आल्याचे चित्र स्पष्ट झालेलं असून कार्यकर्त्यांनी शहरात उत्साहाचं वातावरण निर्माण केलंय. मंत्री जयकुमार रावल यांच्या मातोश्री नयन कुंवर रावल यांनी नगराध्यक्षपदासाठी अर्ज दाखल केला होता. त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटचे उमेदवार शरयू एकनाथ भावसार यांनी उमेदवारी दिली होती. मात्र छाननी दरम्यान भावसार यांचा अर्ज तांत्रिक अडचणींमुळे बाद ठरला. भावसार यांच्या कुटुंबियांकडून महानगरपालिकेचा कर थकवल्याची हरकत विरोधकांनी घेतली आणि संबंधित सर्व कागदपत्रांची तपासणी करून निवडणूक निर्णय अधिकारी शरद मंडलिक यांनी भावसार यांचा अर्ज बाद घोषित केला. त्यामुळे नयन कुंवर रावल यांची नगराध्यक्षपदी बिनविरोध निवड निश्चित झाली. अर्ज बाद झाल्यानंतर एकनाथ भावसार यांनी नाराजी व्यक्त करत आम्ही न्यायालयात दाद मागू, नगराध्यक्षपदाची निवडणूक लागणे आवश्यक आहे अशी प्रतिक्रिया दिली. नयन कुमार रावल यांच्या बिनविरोध निवडीमुळे भाजप कार्यकर्त्यांनी मंत्री जयकुमार रावल यांच्या निवासस्थानी जल्लोष करून आनंद व्यक्त केला.
हा भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला आहे. मी आपल्याला सांगितलं की धुळे जिल्ह्याचा पालकमंत्री या नात्याने चारी चार नगरपालिकांची निवडणूक आहे. चारीच्या चारी हे नगराध्यक्ष भाजपचे राहतील. महायुतीचं महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी आहेत, त्यांचं सरकार येणार आहे. पण भारतीय जनता पार्टी ही महाराष्ट्रामधली सर्वात मोठा पक्ष आहे. सर्वात जास्ती नगराध्यक्ष, सर्वात जास्ती नगरसेवक हे भारतीय जनता पार्टीचे राहतील. दोंडाईच्या पासून तर मुंबईपर्यंत सगळीकडे भारतीय जनता पार्टीचं कमल फुलणार आहे आणि लोकांचा प्रचंड विश्वास आहे. सात नगरसेवक तर पहिल्यांदाच झालेत, तीन दिवसात बघा पूर्ण नगरपालिका येणार. आणि केवळ दोंडाईच्या मध्ये नाही, धुळे जिल्ह्यामध्ये ही परिस्थिती आहे. हे धुळे जिल्ह्यामध्ये नाही तर उत्तर महाराष्ट्रामध्ये भाजप आहे, पूर्ण महाराष्ट्रामध्ये भाजप आहे आणि देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वावर प्रचंड विश्वास जनता व्यक्त करते आणि खऱ्या अर्थाने त्यांचं अभिनंदन मी करतो. मी सर्वात प्रथम देवेंद्र फडणवीस साहेबांचं अभिनंदन करतो की त्यांच्या यशस्वी वाटचालामुळे, त्यांनी घेतलेले धोरणामुळे आपण पाहिलं की भारतीय जनता पार्टी हा धुळे जिल्ह्याचा बालेकिल्ला आहे. दोंडाईच्या शहरामध्ये पहिलं महाराष्ट्रामधलं नगरपालिका बिनविरोध झाली आहे. सात नगरसेवक आमचे बिनविरोध झालेत आणि कदाचित माघार होईपर्यंत जवळपास सगळेच नगरसेवक हे बिनविरोध होतील. आईसाहेब हे चौथ्यांदा नगराध्यक्ष बनतात आहे. मी मनापासून आईसाहेबांचं अभिनंदन करतो.
पण हे श्रेय देवेंद्र फडणवीस साहेब, आमचे प्रदेशाचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण, बावनकुळे साहेब या तिघांनी जे नियोजन केलंय, तुम्ही बघा की महाराष्ट्रामध्ये बिहारपेक्षाही दमदार असा निकाल भारतीय जनता पार्टीचा लागेल, महायुतीचा लागेल. आणि विश्वास आहे की दोंडाईच्या पासून तर मुंबई महानगरपालिकापर्यंत सर्वच भाजप प्रणित महायुतीचं सरकार हे सगळीकडे येणार आहे. मी तमाम जनतेचा आभार व्यक्त करतो आणि अभिमान व्यक्त करतो की महाराष्ट्रामधला पहिला निकाल हा आमचा लागलेला आहे आणि या माध्यमातून दोंडाईच्या शहराचं नाव देखील हे मोठं झालंय. दोंडाईच्या तमाम जनतेचं खूप खूप अभिनंदन. माननीय मोदी साहेबांचे अनेक कार्यक्रम सामान्य जनता पाहत असते आणि त्यांच्यामुळे आम्हाला यश मिळत असतं. नरेंद्र मोदी साहेब, अमित शहा साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब यांचं मनापासून मी अभिनंदन व्यक्त करतो. धुळे जिल्हा हा भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला आहे. चार नगरपालिका आमच्याकडे लागल्या आहेत. पहिली बिनविरोध झाली आहे. या येणाऱ्या पंधरवड्यामध्ये बघा जेव्हा निकाल लागेल, चारीच्या चारी नगरपालिका या भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष आणि शत प्रतिशत नगरसेवक बनतील हा पालकमंत्री या नात्याने विश्वास व्यक्त करतो. देवेंद्र फडणवीस साहेबांचं नेतृत्व, त्यांचं मार्गदर्शन, त्यांचं लक्ष, श्री रवींद्र चव्हाण साहेब, बावनकुळे साहेब या सगळ्यांनी जे लक्ष दिलं त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि मी नगराध्यक्षांना विनंती करतो की आपण पहिले महानगर म्हणजे नगरपालिका बिनविरोध झाली, आपण त्यांच्या आशीर्वाद घेण्यासाठी तुम्ही ज्येष्ठ आहात. महाराष्ट्र बाकी आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांनी यशस्वी काम केल्याबद्दल पूर्ण महाराष्ट्रामध्ये मला वाटतं वीस तारखेपर्यंत अनेक नगरपालिका, नगरपंचायती या भारतीय जनता पार्टी मित्रपक्ष महायुतीच्या या बिनविरोध होतील असा विश्वास मी व्यक्त करू इच्छितो. आणि त्याच्यामध्ये नंबर वन हा आमच्या दोंडाईचा लागला, सात नगरसेवक बिनविरोध झाले. मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि आमच्या नगराध्यक्ष महासाहेबांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द आपले मनोगत व्यक्त करावे.
यांनी घेतलेल्या बेकायदेशीर हरकतीवर निवडणूक निर्णय अधिकारी यांनी अनपेक्षित आणि बेकायदेशीर असा न्याय निर्णय देऊन महाविकास आघाडीचा आमचा नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराचा अर्ज नामंजूर केलेला आहे. खरं पाहिलं तर निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी छाननी करत असताना अर्जामध्ये कुठल्याही त्रुटी नाहीत असं सांगितल्यावर रवींद्र भास्कर देशमुख यांनी उमेदवार थकबाकीदार असल्याचा खोटी हरकत घेतली. डॉक्टर देशमुखांचं कृत्य म्हणजे स्वतःच्या घरात जावई जोपासणाऱ्याने दुसऱ्याच्याही घरामध्ये जावई असावा अशा प्रकारचं हे कृत्य आहे. उमेदवार शरयू भावसार यांचं लग्न दोन हजार एकोणावीस साली झालं. लग्न होऊन ते त्यांच्या सासरी गेल्यात आणि माहेरच्या कुटुंबियांशी त्यांचा कुठलाही संबंध राहिलेला नसल्यामुळे वडिलांच्या थकबाकीदाराच्या कारणाने त्यांचा अर्ज नामंजूर करणं खरं म्हणजे ही एक हास्यास्पद गोष्ट आहे आणि लोकशाहीला काळीमा फासणारी गोष्ट आहे.
आता यानंतर आपण आता काय आपली भूमिका असणार आहे?
यानंतर आमचा कायदेशीर लढा सुरू राहील. आम्ही न्यायालयामध्ये जाऊ आणि एक वकील म्हणूनच नव्हे तर एक जबाबदार कार्यकर्ता म्हणून मी सर्व पत्रकार बांधवांना आणि जनतेला सांगू इच्छितो की नगराध्यक्ष पदाची निवडणूक होणार म्हणजे होणार. न्यायालयामध्ये शरयू भावसार यांचा अर्ज निश्चितपणे मंजूर होईल आणि पुन्हा जनतेला नगराध्यक्ष पदासाठी मतदान करण्याचा हक्क प्राप्त होईल याचा मला विश्वास.